नमस्कार, मी अमोल पोटे. आपण आज आलेलो आहोत सिन्नर तालुक्यातील वडांगळी या गावामध्ये. तर आपले जे शेतकरी आहे दिलीप चव्हाणके यांनी आपले Kan Biosysचे काही प्रोडक्ट वापरले. तर विचारूया त्यांना आपण Kan Biosysचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले. ज्यावेळेस तुम्ही टोमॅटो लागवड केली दिलीप भाऊ, त्यावेळेस इथं परिस्थिती काय होती पावसाच्या वातावरणाची वगैरे?
टोमॅटो लागवड केल्याच्या नंतर चौथ्या दिवसपासून फुल पाऊस चालू झाला आणि परिस्थिती अवकाळी पावसाची अशी झाली की पेपरवरतून पाणी वाहिलं पूर्ण शेतामध्ये.
पाऊस चालू होता. पूर्ण. तर तुम्ही त्याच्यासाठी ड्रिंचिंग कोणती केली होती पहिले?
पहिली ड्रिंचिंग आम्ही Kan Biosysची सुडो आणि कम्फर्ट केली, दुसरी सुडो मिलेस्टिनची केली आणि त्याच्यानंतर आम्ही सेटिंगसाठी ताबा व्हायटोमन घेतलं हां, आणि स्प्रेमध्ये सुडो मिलेस्टिन पण दिलं होतं.
हां, ओके. त्याच्या वरून स्प्रेमध्ये पण दिलं होतं.
हो.
ज्या वेळेस तुमचे हे प्रोडक्ट गेल्यानंतर तुम्हाला प्लॉटमध्ये काय रिझल्ट वाटला?
प्लॉटमध्ये म्हणजे सुरुवातीची जी स्टेज होती पावसाची भयानक, प्लॉटची आम्ही आशा सोडली होती, पण ड्रिचिंगमुळं पूर्ण कव्हरमध्ये झालेली आहे, कव्हर झाला प्लॉट.
हां हां, प्लॉट कव्हर झाला तुमचा. आणि मर वगैरे
बुरशीचा मर झाली नाही, बुरशीचा अटॅक झाला नाही, कूच झाली नाही कुठं झाडांची.
आणि
4 दिवस पूर्ण पाणी वाहिल्याच्या नंतरही कूच झाली नाही याच्यात.
हो, त्याच्यानंतर तुमचं ताबा व्हायटन म्हणून वापरल्यानंतर सेटिंगमध्ये आणि झाडाच्या ग्रीनरीमध्ये किती फरक पडला तुम्हाला?
हो, त्याच्यात जवळजवळ 40% फरक पडला नंतर.
सेटिंग कशा प्रकारे वाटली तुम्हाला? कुठे आता
सेटिंग मागच्या वर्षीपेक्षा सेटिंग एकदम व्यवस्थित आहे, पूर्ण पंचा सेट होऊ राहिले.
आता ह्या वर्षी जो आत्ता पाऊस होता कुठेच नाही आहे ना तेच?
ड्रॉपिंगचं प्रमाण नाही अजिबात त्याच्यात, कुठंच ड्रॉपिंगचं प्रमाण नाही, फुलगळ नाही, कूज नाही फुळा आतापर्यंत एवढ्या पावसामध्ये काहीच नाही.
हां, कुठंच नाही.